नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज सकाळी जे आहे गुन्हे अन्वेषण विभागाअंतर्गत जे आहे मित्रांनो, जे की दोन हजार सव्वीसची सरळ सेवा पदभरती जाहिरात जी आहे मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो तब्बल सोळा जागा भरल्या जाणार आहेत, जी की विशेष गटाकरता आहेत. ज्यांचं ग्रॅज्युएशन जे काही सायन्स बॅकग्राऊंडमधून असेल त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे थोडक्यामध्ये, कारण का इतर जे आपले पदं असतात त्यामध्ये आपल्याला सर्व पदांकरता जे कॉमन पात्रता ठेवण्यात येते, परंतु यावेळी जे आहे मित्रांनो या पदांकरता जे आहे थोडक्यामध्ये जे काही आपलं दस्ताऐवज सहाय्यक शासकीय दस्ताऐवज परीक्षकचं पद आहे या पदाकरता स्पेशली सायन्स बॅकग्राऊंडचेच विद्यार्थी जे आहे जे की या ठिकाणी अर्ज करू शकणारे आहेत. त्यामुळे कॉम्पिटिशन देखील बऱ्यापैकी कमी असणार आहे आणि तुमचे चान्सेस देखील आता या विभागामध्ये लागण्याचे मित्रांनो जे की वाढणारे असतील. तर मित्रांनो त्या अनुषंगाने जे काही याचा अभ्यासक्रम आहे त्या अनुसराने आपण मित्रांनो आजपासून आपले स्पेशली संपूर्ण आता जे काही क्लासेस होते जे होणारे असतील, ज्यामध्ये आपण संपूर्ण काही ही जी गुन्हे अन्वेषण विभागाची म्हणजे थोडक्यात सी I D विभागामार्फत जी जी पदभरती निघालेली आहे त्याची आपण ए टू झेड मित्रांनो यामध्ये आपण तयारी करणार आहोत. थोडक्यात तुम्हाला जर परीक्षा पॅटर्न आणि अभ्यासक्रम जे सांगायचं झालं तर आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर ऑलरेडी दिलेला आहे, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल आणि आपल्या ॲपमध्ये देखील आपण संपूर्ण काही तुम्हाला इंटिग्रेट करून दिलेलं आहे. तर ज्यांना ज्यांना मिळवायचं आहे त्यांनी आपले ॲप डाउनलोड करून त्या ठिकाणी सविस्तरपणे मित्रांनो याची तयारी करू शकता. तर यामध्ये मित्रांनो नॉन टेक्निकलचे तुम्हाला जे काही साठ प्रश्न आहेत जे की विचारले जाणार आहेत, ज्यामध्ये प्रत्येकी पंधरा पंधरा सेक्शनचा असा सेक्शन होणार आहे, ज्यामध्ये पंधरा प्रश्न जे आहे जे की मॅथचे, पंधरा प्रश्न रिझनिंगचे, अशा प्रकारचे जे काही सेक्शन होणार आहे. त्यामध्ये आपण आज जे आहे प्रथमतः सामान्य विज्ञानचे टी सी एस पॅटर्ननुसारचे प्रश्न पाहणार आहोत. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पहिला असा आहे जो की एक काय म्हणतो, गुन्हे अन्वेषण विभागाची स्थापना जी आहे जी कधी झालेली आहे असा प्रश्न आहे. थोडक्यात सी I D ज्याला आपण म्हणतो त्याची जी आहे स्थापना कधी झाली, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की एकोणीसशे पाच साली जे आहे थोडक्यामध्ये झालेली आहे. आणि आपण ज्या विभागाची तयारी करत आहोत त्या विभागाची आपल्याला संपूर्ण बारीक बारीक माहिती किंवा त्याच्याबद्दलचं आपल्याला विशेष नॉलेज असणं इम्पॉर्टंट आहे, कारण का कधी कधी आपल्याला त्यावर आधारित देखील प्रश्न जे आहे विचारले जातात. त्यामुळे आपल्या आजच्या पहिल्या सेशनपासून आपण जे आहे संपूर्ण याची बेसिक टू ॲडव्हान्स लेवलची सर्व काही या ठिकाणी आपण तयारी करत आहोत मित्रांनो. तर त्यानंतर आपला दुसरा प्रश्न असा आहे, पुढील दुसरा काय म्हणतो पहा, गुन्हे अन्वेषण विभाग म्हणजेच की सी I D हे कोणत्या अंतर्गत जे कार्य करते, तर कोणत्या मंत्रालयाअंतर्गत जे थोडक्यामध्ये हे काम करतं, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं जे की बी, राज्य गृह मंत्रालय याच्या अंतर्गत जे थोडक्यामध्ये हे काम जे की करते. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर याचं पर्यायचं ब, कारण का सी I D ही एक जे आहे घटक राज्याच्या पोलीस दलाची विशेष शाखा असते आणि ती जी आहे राज्य गृह मंत्रालयाच्या अंतर्गत थोडक्यामध्ये काम करते, त्यामुळे याचं पर्याय नंबर ब हे उत्तर होईल. त्यानंतर आपला पुढील प्रश्न असा आहे जो की प्रश्न पुढचा तिसरा काय म्हणतो पहा, गुन्हे अन्वेषण विभाग प्रामुख्याने कोणत्या प्रकारच्या गुन्ह्याचा तपास जे आहे ते करतं, तर खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या गुन्ह्याचा जो आहे तो तपास करत असतं, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की गंभीर व गुंतागुंतीचे जे गुन्हे असतात, जसं की सांगायचं झालं तर हत्या, दरोडा, बनावट नोटा आणि अत्यंत गुंतागुंतीची जी असतात प्रकरणे त्यामध्ये जे आहे ही तपास जे की करत असते. पर्याय नंबर याचं क या ठिकाणी जे की उत्तर जे आहे ते होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न चौथा असा आहे, जर एखाद्या ग्रहाची त्रिज्या दुप्पट केली आणि घनता तीच ठेवली तर त्या ग्रहावरील गुरुत्वीय त्वरण मध्ये काय बदल होईल? तर त्याच्या आपल्याला काय म्हटलंय, गुरुत्वीय त्वरणावरचा बदल या ठिकाणी विचारलेला आहे. प्रश्नांचा लेवल सेम तुम्हाला या स्वरूपामध्ये असणार आहे आणि परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न मराठी प्लस इंग्लिश अशा दोन्ही लँग्वेजमध्ये तुम्हाला पाहायला मिळणारे आहेत. तर त्यामुळे मराठीमध्ये जमत असेल तर मराठीमध्ये सोडवा, इंग्लिशमध्ये जमत असेल तर इंग्लिशमध्ये तुम्ही सोडवू शकता. त्यामुळे प्रश्नांचे किंवा लँग्वेजच्या याच्याबद्दल काही अडचण नाही मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण तुमच्या सुटेबलनुसार त्या ठिकाणी निवडता येणार आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की पर्यायचं ब, ते दुप्पट होईल, ते दुप्पट होणार असेल. कारण का जे काय गुरु-, अ, गुरुत्वीय त्वरण आहे जे की हे ग्रहाच्या त्रिज्या आणि घनता यावर अवलंबून असते. जर घनता स्थिर ठेवून त्रिज्या, अ, त्रिज्या दुप्पट केली तर जे गुरुत्व असतं जे की मूल्य त्याचं दुप्पट जे की होणारं असतं. पर्याय नंबर याचं ब या ठिकाणी जे की होणारं असेल उत्तर. त्यानंतरचा आपला प्रश्न पाचवा असा आहे, क्वांटम, अ, मेकॅनिक्सनुसार हायझेनबर्गच्या अनिश्चिततेच्या तत्वानुसार एकच वेळी कोणत्या दोन गोष्टी अचूकपणे मोजता येत नाहीत? खालीलपैकी कोणत्या दोन गोष्टी एकाच वेळी मोजता येत नाहीत? तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर जे की क, स्थान आणि संवेग ह्या ज्या दोन गोष्टी आहेत एकाच वेळी मोजता येत नाहीत. तर हायझे हायझेनबर्गच्या अ-, अनिश्चिततेच्या तत्वानुसार एखाद्या कणाचे स्थान आणि संवेग एकाच वेळी अचूकपणे मोजता येत नाहीत, हे याचं स्पष्टीकरण होणार असेल. पर्याय नंबर क हे उत्तर होईल. त्यानंतर आपला प्रश्न पुढील सहावा असा आहे, खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्याची विद्युत ऋणता सर्वात जास्त आहे? तर खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्याची आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की क, फ्लोरीन. फ्लोरीनची जी आहे थोडक्यामध्ये जे की मूलद्रव्याची विद्युत ऋणता सर्वाधिक आहे. आणि सेम तुम्हाला ह्या प्रकारचे ह्या लेवलचेच क्वेश्चन जे आहे जे की मित्रांनो पाहायला मिळणारे आहेत. ज्या विद्यार्थ्यांना आतापासून चांगली वगैरे उत्तम तयारी करत असेल मित्रांनो, यासाठी आपण स्पेशली आपला कोर्स देखील लॉन्च केलेला आहे आणि अगदी अफोर्डेबल प्राइसमध्ये ठेवलेला आहे, ज्यामध्ये तुमची संपूर्ण काही या साठ प्रश्नांची तयारी होणार असेल मित्रांनो, ज्यामध्ये आपण संपूर्ण तुम्हाला ई बुक उपलब्ध करून दिलेले आहे. त्यासोबत यामध्ये ऑनलाईन Test Series देखील मित्रांनो आपण सुरू केलेल्या आहे. तर ज्यांना कोणाला जॉईन करायचं आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल ॲपची लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही डाउनलोड करून मित्रांनो आपल्या जो पेड क्लासेसचा कोर्स आहे त्यामध्ये जाऊन मित्रांनो लगेचच्या लगेच तुम्ही एनरोल करू शकता. त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण काही ए टू झेड तुमचा अभ्यासक्रम हा कव्हर होणार असेल, ज्यामुळे तुम्हाला कोणत्याही महागड्या कोचिंगची गरज पडणार नसेल किंवा तुम्हाला इतरत्र कुठेही भटकण्याची गरज पडणार नसेल मित्रांनो. एकाच ठिकाणी संपूर्ण काही तुमची ए टू झेड आणि विषय खल्लास अशी मित्रांनो जे काही तयारी होणारी असेल. ज्यांना ज्यांना चांगली तयारी करायची आहे, आतापासूनच लागायचं आहे, त्यांनी लगेचच्या लगेच ॲप डाउनलोड करा आणि लगेच आपला कोर्स आहे मित्रांनो एनरोल करून घ्या. त्यानंतरचा आपला प्रश्न पुढील सातवा असा आहे, पहा काय म्हणतो, बकमिन्स्टर फ्लोरीन हे कार्बनचे एक अपरूप आहे, त्यामध्ये कार्बनचे किती अणू असतात? तर यामध्ये कार्बनचे किती अणू असतात म्हटलेलं आहे तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की एकूण जे आहे साठ अणू असतात. तर कार्बनचे यामध्ये किती अणू असतात? तर याचे एकूण जे आहे साठ अणू असणारे असतात. पर्याय नंबर याचं जे की ब हे उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न आठवा असा आहे पहा, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमांतर्गत आर्थिक आणीबाणी घोषित केली जाऊ शकते, ज्याला आपण फायनान्शियल इमर्जन्सी असं म्हणतो, तर कोणत्या कलमामार्फत जे की ही जी आहे घोषित केली जाऊ शकते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की कलम तीनशे साठ अंतर्गत जे आहे जे की होऊ शकते. त्यानंतर आपला प्रश्न नववा असा आहे, ब्लॅक होलच्या सीमेला काय म्हणतात ज्याच्या पलीकडे प्रकाशही बाहेर पडू शकत नाही? तर त्या सीमेला काय म्हटलं जातं ब्लॅक होलच्या? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं ब, जे की इव्हेंट होरायझन असं जे आहे ते म्हटलं जातं. तर इव्हेंट होरायझन म्हणजे ज्याला आपण ब्लॅक होलची सीमा असं देखील म्हणतो. पर्याय नंबर याचं ब हे होणार असेल. तर इव्हेंट होरायझन ही एक कृष्ण विवराची अशी सीमा आहे ज्याच्या आत गेल्यावर प्रकाशही बाहेर येऊ शकत नाही. पर्याय नंबर ब हे उत्तर होईल. त्यानंतर आपला प्रश्न दहावा असा आहे, प्रकाशाचा वेग सर्वाधिक कशामध्ये असतो खालीलपैकी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की निर्वात पोकळी यामध्ये जो की असतो. तर प्रकाशाचा वेग हा सर्वाधिक निर्वात पोकळीमध्ये असतो, जो की सुमारे सुमारे जर तुम्हाला सांगायचं झालं तर तीन गुणिले दहाचा आठवा घात मिली सेंटी एवढा जो आहे थोडक्यामध्ये असतो. पर्याय नंबर क हे उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला प्रश्न पुढील अकरावा असा आहे, मानवी शरीरातील कॅल्सिफेरॉल कोणत्या जीवनसत्वाचं रासायनिक नाव आहे? कॅल्सिफेरॉल हे जे म्हटलेलं आहे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की जीवनसत्व डचं जे की हे थोडक्यामध्ये नाव आहे. तर कॅल्सिफेरॉल हे जीवनसत्व डचं रासायनिक नाव असून ते हाडांच्या मजबूतीसाठी आवश्यक आहे. तर आपल्याला माहितच आहे की जीवनसत्व ड हे कुठं उपयोगी पडतं ते. प्रश्न बारावा आपला, the Asiatic society of बंगा बंगालची स्थापना कोणी केली खालीलपैकी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं अ, जे की विलियम जोन्स यांनी जे आहे ती केलेली आहे. तर सर विलियम जोन्स यांनी पंधरा जानेवारी सतराशे चौऱ्याऐंशी रोजी कोलकाता येथे the Asiatic society of बंगालची जी आहे स्थापना केलेली आहे. पर्याय नंबर अ हे उत्तर होईल. त्यानंतर प्रश्न तेरावा, भारताच्या नियोजन आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर नियोजन आयोगाची स्थापना, तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर ब, जे की एकोणीसशे पन्नासमध्ये जे आहे ती झालेली आहे. तर भारताचा जो नियोजन आयोग आहे याची स्थापना थोडक्यामध्ये पंधरा मार्च एकोणीसशे पन्नास रोजी झालेली आहे. तर हे सर्व प्रश्न तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स लेवल्समध्ये खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, लक्षात ठेवून घेत चला. त्यानंतर प्रश्न चौदावा आपला, खालीलपैकी कोणती नदी दक्षिणेच्या गंगा म्हणून जे आहे ते ओळखलं जातं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की गोदावरी. तर गोदावरी नदीला तिच्या लांबीमुळे आणि धार्मिक महत्त्वामुळे दक्षिणेची गंगा किंवा वृद्ध गंगा असं जे आहे ते म्हटलं जातं. पर्याय नंबर क हे उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न पंधरावा, भारतीय संविधानातील मूलभूत कर्तव्य कोणत्या घटनादुरुस्तीने समाविष्ट करण्यात आलेलं आहे? जे मूलभूत कर्तव्य आहे ते, तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर जे की अ, बेचाळीसव्या घटना दुरुस्ती अन्वये. तर एकोणीसशे शहात्तरमध्ये जेव्हा बेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली तर या घटना दुरुस्तीनुसार भारतीय संविधानात दहा मूलभूत कर्तव्यांचा समावेश जे आहे ते करण्यात आलेला आहे. तर पर्याय नंबर याचं अ या ठिकाणी जे की उत्तर जे आहे ते होणार असेल. तर असे मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप आपण फिफ्टीन क्वेश्चन जे की सामान्य विज्ञानचे पाहिलेले आहेत, तर सेम प्रकारचे तुम्हाला प्रश्न तुमच्या परीक्षेमध्ये येणारे आहेत. जे तुमचे नॉन टेक्निकलचे प्रश्न आहेत, साठ प्रश्न ज्यासाठी तुम्हाला एकशे वीस गुण दिले जाणार आहेत, त्याची तुम्हाला संपूर्ण तयारी करायची असेल तर स्पेशली आपली बॅच लगेचच्या लगेच जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल ॲपची लिंक दिलेली आहे. आणि जे ऐंशी गुण आहेत, त्या चाळीस प्रश्न ज्यासाठी निरीक्षण चाचणी जे की घेतली जाणारी आहे, जे की तुम्हाला त्यावेळेस त्या त्या कंडिशननुसार त्याची उत्तरे जे की तुम्हाला सांगावी लागणारे असतील. तर हे तुम्हाला क्लिअरली झालं असेल नोटिफिकेशनवर, पण तुम्हाला काय डाऊट वगैरे असेल तर आपल्या ॲपमध्ये डाउनलोड करा, ॲपमधून तुम्ही आम्हाला प्रश्न विचारा, नक्की तुम्हाला त्याचं आम्ही उत्तर त्या ठिकाणी परिपूर्ण देऊ मित्रांनो. तर असा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारचे प्रश्न पाहण्यासाठी. तोपर्यंत मित्रांनो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Be practice, crack exam.